चांदूर रेल्वे तालुक्यात नुकत्याच ग्रामपंचायतीचे निकाल जाहीर झाले होते. सर्व ग्रामपंचायतांना उपसरपंच पदाचे वेध लागले असताना सावंगी संगम ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदी अविरोध ज्योती बाळकृष्ण राऊत याची निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया ग्रामसेवक श्रीमती धर्माळे मॅडम यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया करण्यात आली. नवनिर्वाचित सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, ग्रामपंचायतचे सदस्य सुनील बाबूराव राऊत, अजय विनायकराव शिंदे, सौ पार्वती दिलीप हरणे, सुहास प्रमोद नेवारे, सौ रोशनी उमेश शिंदे, सौ गजभिये यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा समावेश होता. उपसरपंचपदी सौ ज्योती बाळकृष्ण राऊत यांची निवड करण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. माजी सरपंच सौ सरिता सुनील राऊत, बाळकृष्ण श्रीराम राऊत, देवा राऊत, कमलेश गजभिये, रवींद्र सवाई, रमेश चौधरी, किशोर नामदेव राऊत, विशाल गजबे, प्रफुल्ल शिंदे, उमेश शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी सुरेश चौधरी, निखिल राऊत, दिलीप हरणे, पंकज राऊत, आकाश मेश्राम, शरद राऊत, आनंद राऊत, संदेश लोणारे यांनी सौ ज्योती बाळकृष्ण राऊत यांचा पुष्पहार घालून गौरव करण्यात आला. माजी सरपंच सौ सरिता सुनील राऊत यांनी पुष्पहार घालून सत्कार केला. पियुष ठोंबरे, Vidarbha news, Chandur railway.